नोटाबंदीमुळे कुंभार व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांवर परिणाम दिसून येत आहे. बाजारपेठेत जसे नोटाबंदीमुळे संपूर्ण व्यापारावर परिणाम झाला, तसेच संक्रांतीचे लोटके तयार करणारे कुंभार व्यावसायिकांच्या उद्योगावर परिणाम दिसून येत आहे. कच्चा माल खरेदी करण्यासाठी पैसे नाहीत, वाहतूक खर्च, मजुरी याचा खर्च निघणे सुद्धा मुश्किलीचे झाले आहे. सांगलीमध्ये बेळगावहून कुंभार लोक व्यापार करणारे लोटके विक्रीसाठी येतात. त्यांना या मालाची मूळ मुद्दल निघणे सुद्धा अवघड झाले आहे. त्यांच्यावरच संक्रांत येईल असे वाटते आहे.
लाप्पा कुंभार.
बरं, किती वर्षापासून करताय?
आम्ही तर एक 10 वर्षे झाले की आलो.
बरं, ह्याची सुरुवात केव्हापासून करताय याची?
हे दिवाळीपासून.
तुमचं गाव?
शिंगीनकोप.
कुठं आली?
खानापूरच्या अलीकडं, बेळगावच्या पुढं.
बरं, किती लोक आला तुम्ही सांगलीत आता?
4 लोक.
बरं, सांगलीत संक्रांतीच्या अगोदर किती दिवस येते अगोदर?
5-6 दिवस येतो.
माल ह्या वर्षी किती रुपयाचा आणलाय काय?
काय तर 10-15 रुपये हजारचा होईल.
ह्या वर्षी माल जास्त आणलाय का कमी आणलाय?
कमी आणला.
का बरं आणलाय?
काय बरं म्हणजे या पैशामुळे आम्हाला काम झालं नाही.